टेस्टी क्रिस्पी असे मस्तपैकी तांदळाचे खिचे बनवूयात. चला, तांदळाचे खिचे पापड बनवण्यासाठी अर्धा किलो तांदळाचे पीठ, जिरं, मिरच्या, तुरटी आणि मीठ, बस इतक्याच इन्ग्रेडियंटमध्ये अगदी वर्षभर टिकणारे क्रिस्पी कुरकुरीत आणि टेस्टी होणारे खिचे पापड बनवायचे आहेत.
तेरा ग्राम पापडखार,
त्यासाठी एक मोठी कढई घ्यायची आहे. ज्या टोपात आपण पीठ मोजलेलं त्याच टोपाने पाणी घ्यायचं आहे, ते गरम करायचं आहे. खळखळीत झालं की त्यात तुरटी घालायची आहे, दोन चमचे मीठ घालायचं आहे
तेरा ग्रॅम पापडखार टाकायचा आहे.
आणि मिरच्या दळून टाकायच्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये स्टेप स्टेपमध्ये पीठ टाकायचं आहे. खायच्या सोड्याचं प्रमाण एक किलो पिठासाठी पंचवीस ग्रॅम हा बरोबर अर्धा किलोसाठी निम्मा घेतलेला आहे.
पापडखार असतो.
त्यानंतर जिरं टाकायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिश्रण एकजीव करायचं आहे. हे पीठ बाजूला घ्यायचं आहे आणि उकडीसाठी आपल्याला आदण ठेवायचं आहे. आणि आता हे गरम असतानाच अशा पद्धतीत आधी आपण या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. मग पाण्याने गरम गरम असताना थोडासा चटका लागेल, पण पाणी घ्यायचं आणि व्यवस्थित ते मळून घ्यायचं आहे. पीठ खूप सैल बांधायचं नाही आहे, मीडियम बांधायचं आहे. अशा पद्धतीत एका चाळणीला आपण तेलाने ग्रेस करायचं आहे आणि हे पीठ जे आहे यात ठेवायचे. असे दोन ते तीन मांडे झालेले आहेत आणि ते मी ठेवलेत, त्याला तेल लावून घेतले आणि आता याची उकड काढायची आहे. एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी याला व्यवस्थित सणसणून उकड घ्यायची आहे. पंधरा मिनिटं झाली की बघा व्यवस्थित शिजलं आहे. यासाठी जिरं आपण सगळ्यात शेवटी टाकायचं आहे. जिरं आधी टाकलं तर हे पीठ पिवळं होतं. आपल्याला हे खिचे पांढरे शुभ्र करायचे आहेत. आता ह्याला मळण्यासाठी अशा पद्धतीत तुम्ही वाटीने तेल लावून त्याला मळू शकता किंवा फूड प्रोसेसरमध्ये अशा पद्धतीत ग्राइंड करू शकता. तेल आणि पाणी लावून अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. टेस्ट करायची हीच वेळ आहे. मीठ आणि तिखट जर कमी असेल तर आपण यावेळी यात ॲड करू शकतो. टेस्ट एकदम छान आहे. हा असाच उकडलेला पीठसुद्धा खाता येतो. गुजराती घरांमध्ये तर खिच्याचं पीठ नुसतंच असं उकडलेलं खाल्लं जातं. त्याचे पेढे बनवायचे, डब्यात ठेवायचे आणि अशा पद्धतीत बटर पेपर तेल लावून पुरी यंत्रावर त्याचे छोटे छोटे चांदक्या करून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला लाटायला जास्त वेळ जात नाही. अशा पद्धतीत प्लास्टिक घ्यायचं आणि त्याच्यावरती ट्रान्सपरंट प्लास्टिक ठेवायचं. दोघांच्यामध्ये हा व्यवस्थित लाटला जातो आणि तो कसा लाटला जातो हे दिसलं पाहिजे म्हणून वरचं ट्रान्सपरंटच असायला हवं. जर तुम्ही हा व्यवस्थित लाटला नाही तर असा मध्यभागी कातला जातो आणि तिथे सुकताना तो तडकतो किंवा फाटतो. असं होऊ नये यासाठी समांतर असा लाटला गेला पाहिजे. आता सध्या हे हवेवर ठेवलेले आहेत, सगळे लाटून झाले की यांना गोळा करायचं. दुपारच्या उन्हात कडकडीत वाळून घ्यायचे. झटपट वाळतात, झटपट होतात. टेस्टी, हेल्दी, घरच्या घरी बनणारे, कमी कष्टात बनणारे, वर्षभर टिकणारे असे हे मस्तपैकी तांदळाचे खिचे मस्त गरमागरम तेलामध्ये बघा कितीतरी पट फुलतायत, मस्त शुभ्र होत आहेत. याचं पहिलं कारण म्हणजे आपण यात तुरटी घातली आहे आणि दुसरं म्हणजे जिरं आपण उशिरा घातलं आहे. माझ्या आईच्या आणि आजीच्या काही स्पेशल टिप्स आहेत. मी अशा ऑथेंटिक पारंपरिक रेसिपी शेअर करत असते. तांदळाच्या खिच्यांची ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला नक्की सांगा तुमचे हे कुरकुरीत क्रिस्पी खिचे कसे होत आहेत. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.